थोडं तरी जग बाई, थोडं तरी जग. धुणं भांडी चहा पाणी एवढंच का तुझं जग? माझं घर, माझा नवरा किती वेड्यावाणी करते. साऱ्यांचं करता करताच तुझं आयुष्य सरते. नात नातू लेक सून यातच अडकून पडणार का? अगं जीव ओवाळून टाकला तरी कोणी तुझ्यासाठी रडणार का? घरासाठी राबूच नको असं आम्हाला म्हणायचं नाही. थोडं सार थोडं तरी मनासारखं तिनं जगायचं का नाही? एखाद्या दिवशी बोलता बोलताच अंगात येतं तुझ्या. फक्त प्लॅनिंग ऐकून ऐकून बाकीचे घेतात ना मजा. स्वित्झर्लंड, सिंगापूर नुसत्या गप्पा मारतेस. पिक्चरला जाऊ म्हटलं तरी पुन्हा पुन्हा हरतेस. अगं वेडे, स्वतःसाठी थोडं तरी जग. एक दिवस मैत्रिणींसोबत घालवून तर बघ. पाच सहा जणी मिळून करा स्वतंत्र जीप. मोकळ्या हवेत एखादी काढा वन डे ट्रिप. आरडाओरडा हसी मजाक पुन्हा लहान व्हावं. रड गाणं गायचं सोडून मजेत गाणी गावं. किचनमध्ये गॅसजवळ होरपळून जाऊ नको. अन्नपूर्णा म्हणणार म्हटलं की हुरळून जाऊ नको. प्रत्येकाला स्पेस पाहिजे, तिला जीव नाही का? आम्हाला खूप टेन्शन असतं, तिला भावना नाहीत का? येडमे, घरात कुणीही तुझा पुतळा उभारणार नाही. कदाचित श्राद्ध पक्षालाही फोटो सापडणार नाही. माझं म्हणणं असं नाही की तिनं मोकाट सुटावं, नाकात वारं शिरल्यासारखं सदा पळत सुटावं. तिच्यावर जबाबदारी ढकलून आपण तमाशा पाहावा का? ती भैरवी गात असताना आपण मल्हार गावा का? कविता फक्त एवढंच म्हणते, स्वतःलाही वेळ दे. जगणं सुंदर होण्यासाठी मैत्रिणींना शीळ दे. अधूनमधून प्रत्येकाला लहान होता आलं पाहिजे. एक दिवस उनाड होऊन जगणं धमाल झालं पाहिजे. एक दिवस उनाड होऊन जगणं धमाल झालं पाहिजे. आलं का लक्षात कविता काय म्हणते ते? माझ्या सगळ्या मैत्रिणींना लक्षात आलं असेल बहुधा.
आता इथून बघा, खूप छान व्ह्यू आहे, खूपच छान. वा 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 वा. So elegant. सर्वांनी kokan चला मग वापस. So elegant, just looking like. अरे इकडे बघा रे, इकडे बघा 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 बघा. डोळे उघडा, बघा नीट, डोळे उघडा.
कोल्हापूर दर्शन त्याचप्रमाणे शाहू पॅलेस पाहून आणि कोल्हापूरमधले काही प्रेक्षणीय स्थळं बघून आम्ही समोर निघालो मेन कोकणामध्ये. कोकण सेपरेट तीन दिवस आम्ही फक्त कोकणमध्ये नुसती मजा आणि धमाल केली. कोकणातले प्रत्येक बीच, प्रत्येक पॉईंट्स, अतिशय निसर्गरम्य ठिकाणं सगळ्यांची आम्ही मजा घेतली आणि या निसर्गाचा, निसर्गाच्या सौंदर्याचा मनमुराद आनंद घेतला. या काळामध्ये आम्हाला आमचं वय काय, आमच्यावर काय जबाबदाऱ्या, आमच्यावर काय दुःख, काय काय समस्या, हे सगळं आम्ही विसरून गेलो. अगदी लहान मुलांसारखं आम्ही लहानपणामध्ये बाल बालपणामध्ये हरवून गेलो होतो. आणि हीच तर मजा असते मैत्रिणींसोबत. म्हणून या दोनही तीनही व्हिडिओच्या माध्यमातून मला प्रत्येक स्त्री वर्गाला, प्रत्येक स्त्रियांना, प्रत्येक आईला, प्रत्येक ताईला आणि प्रत्येक बाईला हे सांगायचं आहे की आपण खरोखर सगळ्यांसाठी जगतो, खरोखर आपण सगळ्यांसाठी आपण खूप खपतो, आपण खूप झिजतो, पण आपण थोडं का होईना स्वतःसाठी देखील वेळ काढावा. आणि या वेळ वेळ काढल्यामुळे आपल्याला आपली जी आंतरिक शक्ती आहे ती शक्ती वाढते. आपल्याच आप आपल्याच लोकांसाठी आपल्याच लोकांसाठी आणखीन काम करण्यासाठी ती शक्ती आपल्याला बळ देते.
गवसणी घाल
या आकाशाला तुझं कोणी बांधले आहे, तोड तुझ्या दुबळ्या संस्कृतीचे पाश, तुझं तिनेच जखडले आहे. दिवस बनव स्वतःचा आणि हो जागी तू, दिवस बनव स्वतःचा आणि हो जागी तू, कारण या दुनियेलाही बघायची तुझ्यातली तू, कारण या दुनियेलाही बघायची आहे तुझ्यातली तू. असं म्हणून माझ्या मैत्रिणींना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि माझ्या काही शब्दांच्या माध्यमातून थोडंसं बळ देण्याचा प्रयत्न केला आहे. हे बळ तुम्हालाच नाही तर मलासुद्धा मिळणार आहे. आपण दुसऱ्यांचं करता करता दुसऱ्यां स्वतःचा विचार आपण स्वतःला स्वतः आपण विसरून जातो. स्वतःसाठी आपल्याला आपल्या आवडनिवड, आपले छंद, आपले कलागुण आपण हे सगळं विसरून जातो. पण आपण हे जर स्वतःसाठी जोपासले तर आज जी सगळ्यात मोठी स्त्रियांच्या बाबतीत जी समस्या आहे ते म्हणजे वेगवेगळे दुखणे. स्त्रियांना अतिशय कमी वयामध्ये म्हणजे तीशी पस्तीशीच्या वयामध्येच स्त्रियांना शुगर, बी पी, त्याचप्रमाणे high B P, low B P, सांधेवात, आणखीन बरंच काही असे जे आजारपणं लागतात ते फक्त आणि फक्त टेन्शन, समस्या आणि वारंवार त्याच त्या गोष्टीचा विचार करण्यामुळे. आपण थोडं जर आपला स्वतःचा विचार केला, स्वतःसाठी जगलं तर त्या जगण्यामुळे आपल्याला जो आनंद मिळतो तो आनंद तेवढ्या क्षणापुरता मर्यादित राहत नाही, तर तो आनंद आपल्याला बळ देतो जीवनामध्ये पुढचं जीवन जगण्यासाठी. म्हणून सगळ्यांनी भरभरून जगा, सगळ्यांनी मोकळेपणाने जगा, सगळ्यांनी हसतमुख जगा.
हे बघा, हे डावीकडे बघा, डावीकडे.
हे पहा, हे पहा, किती सुंदर दिसतंय.
हम्म, खूपच छान. मोबाईल आणि मोबाईल व्यवस्थित पकडा, सिक्युरिटी पाळा. आपल्या एवढीसा याच्यासाठी आपल्याला लय मोठं नुकसान करू नका.
मी याच्यात म्युझिकच टाकणार नाही, तुमचं इन्स्ट्रक्शनच राहू देणार आहे.
नाही, पाणी बघा किती, असंच पाणी आहे.
kokan म्हणजे निसर्गाची कृपा ओतप्रोत बरसलेलं kokan म्हणजे निसर्गातलं सर्वात सुंदर ठिकाण. अशा ह्या कोकणातले आम्ही काही छान छान पॉईंट्स पाहिले. त्यामध्ये जर का तुम्ही कधी जर kokan पाहायला आले तर यामध्ये Vengurla beach, Tarkarli beach, Nivati fort, त्याचप्रमाणे मालवणचा मालवणमध्ये असलेला सिंधुदुर्ग किल्ला, तेथेच असलेलं एक छानसं मोठं गार्डन, आणखीन जागोजागी असलेले छोटे छोटे बीच, ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद, मनमुराद आनंद घ्या आणि कोकणला येताना निवांतपणे या. आपल्या घर आपल्या ज दैनंदिन जीवनातलं थोडी मोकळीक काढून या, म्हणजे तुम्हाला या संपूर्ण निसर्गाचा, या कोकणचा आनंद घेता येईल.
बापरे, किती भारी पूल बनवलाय त्यांनी.
हा पूल पण पार सारखा नाही. ही नदी, ही नदी,
ही खाडी, इकडे खाडी आणि हे हे समुद्र हे बघा.
ही नदी, ही अलीकडची
वाव, ए बघ समर्थ शिप बघ.
बघा वा.
आणि ते बंदर आहे, ते तिकडचं बंदर आहे.
ते बंदर आहे तिथे.
नाटक नको करू. आरशात पाहिलं काय तू माकड दिसत?
ते बंदर बंदर म्हणतो ना आपण, म्हणून तसं म्हणतो तो.
हा, बंदर म्हणजे ब- जहाजांचं बस स्टॉप सांगितलं ना तुला आता.
आणि जहाजांचा बस स्टॉप सांगितलं ना, आता करतो तो वेळ नको.
वाव, हो.
ग्रुपवर टाकून दे. बघा, हेच kokan. kokan असं बघणं काय, पाण्यात जाऊन बघणं काय.
जा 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 जा.
पाण्यात जाऊन आपण तिकडे बघू, पाण्यात नाही जायचं.
हा पाहून घ्या इथून तुम्ही, फोटो काढा, खाली उतरायचं नाही.
आणि हे बघा, ते बोट आहे ना, लांब लांब जाणाऱ्या बोट पण इथून.
इथून फोटो काढा, फोटो काढा, व्हिडिओ करा, काय करायचं ते. गाडी वरती आहे,
गाडीमध्ये सगळ्या लेडीज, सगळ्या मैत्रिणी आणि जे ड्रायव्हर भाऊ होते आणि त्यांच्यासोबत जे असणारे म्हणजे आमची सहल नेणारे, त्यांना देखील या भागामध्ये बरंच काही माहिती नव्हतं. त्यामुळे आम्ही जागोजागी रस्ता चुकत होतो, पुन्हा वळत होतो आणि पुन्हा आपल्या मार्गावर लागत होतो. पण त्यातही आम्ही मजा शोधत होतो. तर असं आम्ही या ठिकाणी आलो आहे वेंगुर्ला बीचला. आता ह्या बीचला आम्ही मनसोक्त मनमुराद आनंद लुटला तो म्हणजे समुद्रात समुद्राचा. आणि ह्या बीचचं वैशिष्ट्य म्हणजे सोने पे सुहागा असं झालं की तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला आमच्याशिवाय
एक काम करा,
वळण आहे तिथे, वळण आहे.
तिथे कोणीच नव्हतं.
ए बाई सोनू, उतर ग.
त्यामुळे आम्हाला तिथे धमाल मस्ती करता आली.
खाली ग्रुपवर टाकून दे.
हो,
ग्रुपवर टाकून जा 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 जा.
बघा, हेच kokan. kokan असं बघणं काय, पाण्यात जाऊन बघणं काय. पाण्यात जाऊन आपण तिकडे बघू, पाण्यात नाही जायचं.
हा पाहून घ्या इथून तुम्ही, फोटो काढा, खाली उतरायचं नाही.
आणि हे बघा, ते बोट आहे ना, लांब लांब जाणाऱ्या बोट पण इथून.
इथून फोटो काढा, फोटो काढा, व्हिडिओ करा, काय करायचं ते. गाडी वरती आहे,
गाडीमध्ये सगळ्या लेडीज, सगळ्या मैत्रिणी आणि जे ड्रायव्हर भाऊ होते आणि त्यांच्यासोबत जे असणारे म्हणजे आमची सहल नेणारे, त्यांना देखील या भागामध्ये बरंच काही माहिती नव्हतं. त्यामुळे आम्ही जागोजागी रस्ता चुकत होतो, पुन्हा वळत होतो आणि पुन्हा आपल्या मार्गावर लागत होतो. पण त्यातही आम्ही मजा शोधत होतो. तर असं आम्ही या ठिकाणी आलो आहे वेंगुर्ला बीचला. आता ह्या बीचला आम्ही मनसोक्त मनमुराद आनंद लुटला तो म्हणजे समुद्रात समुद्राचा. आणि ह्या बीचचं वैशिष्ट्य म्हणजे सोने पे सुहागा असं झालं की तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला आमच्याशिवाय
एक काम करा,
वळण आहे तिथे, वळण आहे.
तिथे कोणीच नव्हतं.
ए बाई सोनू, उतर ग.
त्यामुळे आम्हाला तिथे धमाल मस्ती करता आली.
खाली समोर कर.
काय आता हा जो पॉईंट आहे हा पॉईंट देखील अतिशय सुंदर आणि निसर्गाची म्हणजे निसर्गाने त्याला सौंदर्य सौंदर्य बक्षीस म्हणून प्रदान केलं की काय असं म्हणता येईल. हा आहे उंच उंच डोंगर, याला निवती फोर्ट असं म्हणतात आणि त्या डोंगरावरून आपल्याला खाली समुद्र किनारा दिसतो. इतकं सुंदर आणि विलोभनीय दृश्य होतं ते. आणि सूर्यास्ताच्या वेळेला आम्ही या ठिकाणी पोहोचलो होतो. हवा तर इतकी होती, मजा पण खूप वाटत होती. हे बघा, हे संपूर्ण दृश्य असं होतं. निवती फोर्ट म्हणतात याला. आणि हे वरून खाली हा समुद्र किनारा, तो बीच आणि नंतर मावळतीचा सूर्य. हे हे जे दृश्य पाहिलं मी मी माझ्या जीवनामध्ये सगळ्यात पहिल्यांदाच पाहिलं आणि जो आनंद मला मिळाला, जो आनंद माझ्या डोळ्यांना मिळाला, तो अवर्णनीय असा आनंद आहे. येथे देखील आम्ही आपल्या पुन्हा फोटोशूट, मज्जा, धमाल. आणि लहानपणी तुम्हाला आठवत असेल, आपण लहानपणी आपल्या आम्ही खेळायचो सगळे हात आणि त्यातून मागे मागे जायचं. एकल्या सहज कल्पना सुचली आणि तो खेळ आम्ही येथे खेळलो, बराच वेळ खेळलो. पण त्यावेळेस आम्ही कुणाच्या आई आहोत, आम्ही कुणाची पत्नी आहोत, आमचं वय काय हे आम्ही सगळं विसरून गेलो होतो. हे बघा, हा खेळ आहे. हा खेळ कोणी कोणी खेळला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. आम्ही हा खेळ खेळत होतो, इतकी मज्जा आली. आणि ह्या खेळ खेळता खेळता आम्हाला आमचं आमचं लक्ष आमच्या खेळण्याकडेच होतं, पण ते जे गाडीतले भाऊ होते ते सुद्धा बघा तुम्हाला दिसत असेल आमच्या खेळामध्ये येऊन सहभागी झाले आणि खूप खूप धमाल केली आम्ही. तुम्हाला आता म्हणजे सांगायला देखील मला शब्द कमी पडताय. आणि या ठिकाणी आम्ही इथे दिवस माळवला आणि मालवणच्या मुक्कामाला गेलो. मालवणला मुक्काम करून आम्ही खूप छान छान राईड केल्या, ज्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर बघायला मिळेल. तो व्हिडिओ देखील नक्की.